नमस्कार मित्रांनो, मी सखा. आणि मित्रांनो आज आईने आपल्याला लावलंय काम, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आई आजारी आहे आणि तिला भूक वगैरे लागत नाही आणि जेवण पण जात नाही. तर मित्रांनो बघा, आवड पण आहे सोबत आज. तर आपण जंगलामध्ये चाललोय. आई बोलली की जे halnda आहेत ना कंदमुळे ते खोदून आणा म्हणते, मला खायचेत, कारण की त्यांनी होतंय काय की त्यांनी भूक पण लागते आणि कावीळ वगैरे असेल तर कावीळ पण चांगली होते, म्हणजे कावीळ पण कमी होते. तर मित्रांनो त्यासाठी halnda आपण खणायला चाललोय जंगलामध्ये. आता हे halnda असतात कसे आणि हे ओळखायचे कसे, याची वेल असते आणि जमिनीत असतात, शोधावे लागतात जंगलामध्ये खूप. हे बघा इकडे चाललोय आपण, दाखवतो मी तुम्हाला पुढे पुढं. तर क्लायमेट तर खरंच खूप छान झालंय. आपण चाललोय, आवड्याला पण घेऊन घेऊन चाललोय. तर हा तर आपण जाऊया आणि बघूया आता आपला किती halnda भेटतायत ते.
हाय.
डुकराला
मग रानडुकराला काय अं, हे नसतं का उकरायला शिंगासारखं ते
काय शिंगराते शिंग असतात का दात असतं, मुस्क असते पुढं ना पुढं.
तो तो दात राहतो एक त्याचा, त्याला काय असं तर आतमध्ये जातं ते, असं एक दात राहतो उकरायला नाही का ते असं उकरीत.
हा का <laughs> काय आहे
मग ते नाही ते उकरीत
मी नाही बघितलं. रा म्हणजे jangli डुकराला असते का?
हा रानडुकराला.
हा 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 बघ हा बघ halnda आहे.
मग ते माणसाला असंच फाडित ना, मग तेच माणसाला फाडतं ना ते उभं.
हा बघ हा हळंदीची वेल आहे. हा बघा ही हळंदीची वेल आहे, पण आता ही कुठं कुठं गेली बघायला लागेल. हे बघा ही ही जी आहे ना बघा, ही अशी पानं असतात बघा, ही सुकल्यावर वाटते रे.
हम्म.
बघा ही पानं आहेत हळंदीची आणि लाल असं देठ असतं म्हणजे असं. आणि बघा ही भारंग्याची भाजी एका व्हिडिओमध्ये मी बनवून दाखवले पाटी. बघा ही भारंगीची भाजी कवळी कवळी पानं घेऊन नेली जाते.
हा आम्ही गोणी भरून न्यायचं एकदम.
हम्म गोणी भरून हा विकतात की लोक. ही भाजी मार्केटला पण विकायला लोक येतात माहिती का भारंगीची. हो का, किती मोठे मोठे पानं झालेत बघा भारंगीच्या भाजीची.
आणि हे काही नेऊ नका, हे खराब झालेत म्हणून.
हा खराब नाही, निबारली ते, पण वरती कवळे असतील ना.
हे आता निबार झालेत आणि वरचे कवळे आहेत, पण निबारलेले पानाची भाजी खावत नाही, शिजणार नाही लवकर. चला,
शिजणार नाही ती, चांगलीच लागत
आणि ती खायला पण चांगली होणार नाही.
नाही, कवळीच लागतात त्याला पानं. आपल्याला halnda भेटतात की नाही काय माहित नाही, दोन तीन भेटले तरी बरं होईल आईसाठी फक्त. अरे वा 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 वा, एक वेल भेटली वाटतं. ही बघा ही आहे हळंद्याची वेल, हा हळंद्याची पानं. हा मी halnda तर ओळखलाय. ही हळंद्याची वेल गेली कुठं? इथं आहे वगैरे आवडे काहीतरी काडी बिडी घे पहिले.
आहे नाही ती काडी इथं समोरच आहे.
कुठं ही का घे व्यवस्थित खोद पहिलं साईडने बघ बरं भेटतंय का.
मग कुठे गेला तो आहे
तीच आहे ना, कुठे घालवली तू? नीट बघ. हा हे बघ इथे, तिकडनं खोल असा. हा अरे तिसकट साईड खोल ना, तिसकट साईड घे ना.
तिसकट साईड आहे कुठे तिसकट साईड?
अरे ही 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 हा बघा, हा धसका आहे धसका.
हा
<laughs> आपण नाही का लहानपणी बोलायचं धसका, तसलं इथं.
हम्म.
पण ते दगडीच्या शेजारी आहे रे, भेटायला पाहिजे व्यवस्थित. तोडून घेशील तू.
नाही नाही
हे पान काढ, हे पान काढ.
साईडने बघ व्यवस्थित कर बरं, आहे का?
ते बारीकच आहे रे.
अरे रे रे रे, पण भेटलाय ना भाई.
हा भेटलाय ते महत्वाचं आहे, पण ते बारीक आहे.
हा
ते आता व्यवस्थित साफ करून घेऊया. हा, साफ करून घेऊया.
कर ना.
ते बटाट्यासारखं असतं.
दाखव बरं. तो भेटलाय पण आपल्याला छोटासा भेटलाय एकदम, पण काय हरकत नाही.
हम्म.
छोटे चार पाच भेटले तरी खूप आहे आपल्यासाठी. पानाने साफ करून घे, घरी गेल्यावर आपण धुवून वगैरे घेऊया.
हा पाण्याने धुवून घेऊ, पण सध्या आपल्याला ते माती घेऊन घेऊ जाऊ शकत नाही ना, मग माती मोकळी करून
जास्त भेटले तर आपण पण खाऊ ना. <laughs> पहिलं आईसाठी घेऊन जायचं आपल्याला, लक्षात ठेव.
खावा आपण. ते कच्चे पण खातात आणि ते दोन्ही प्रकारात खाले जातात, बाजूनं खातात, कच्चे पण खातात.
तर एक तर halnda मित्रांनो आपल्याला भेटलाय. आता पुढं पुढं आपण बघत जाऊया. थोडंसं झाड आहे वरती, लाकडं वगैरे वाकून चालावं लागते. आवडा चल, थोडं भेटतील अजून तर इकडं.
हा
हे कसलं आहे रे? नाही ना. तर शोधूया आपण अजून. एक तर भेटलं, अजून भेटू भेटतात की नाही बघूया. आणि तसंच खाली जाऊया शोधत शोधत. सगळा तलाव पण आहे, तलाव पण दाखवतो आमचं तुम्हाला. खाली तलाव आहे. चलो इधर है क्या?
नहीं है रे भाई,
अरे देखना पड़ता है जरा इसको.
देखना पड़ेगा इतना.
ये ये क्या है?
डुकराने उकरलेलं वाटते
अरे डुकरांनी उकरलेत, पण आपल्यासाठी थोडेसे ठेवले असतील ना दोन चार.
मला तरी वाटत नाही डुकर डुकराने आपल्याला ठेवले असतील.
ही वेल कसली? ही वेल कसली? ही वेल कसली? नाही ना, halnda नाही, halnda halnda.
नाही नाही, कारण की ते खाणं म्हणजे ते
अरे ही ही जी वेल आहे ना, ही ही हळदीची वेल आहे.
हा पण ते डुकरांचं खाणं आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला ठेवले असं वाटत नाही मला. पण आपण बघूया, शोधूया, भेटलं तर ठीक आहे.
हा ही बघ, ही ही वेल कसली? ही पानं नाही नाही halnda नाही. हा हा बघ, हा बघ, हा हळदाची पानं.
आहे
हा हा हळदीची पानं. हा ओके ओके.
तो आहे.
पण तो आहे कुठं? आहे कुठं? हो का, भारंगीच्या भाजीच्या शेजारीच halnda आहे. हा भाजी न्यायची का घरी आवड्या?
नको रे बाबा, काय येतो नाही भेट ना कर बाबा, ना कर बाबा.
का रे बाबा? अरे खा की रे बाबा, घे रे बाबा खा. अरे भारंगीची भाजी खाशील ना तर परत सारखं सारखं मागशील, माहितीये काय? खाली का तू कधी? हो का, भारंगीचं झाड पूर्ण आवड्याने वाकवून टाकलंय आणि कवळी पण पान आहेत. त्याला बोललो भाजी घेऊया, तर नको रे बाबा बोलतोय, नको रे बाबा. घेतोय काय? भेटतोय की नाही? हा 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 भेटलाय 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 भाई.
बटाटे सारखंच बारीक भेटलाय.
आता आपण एक दोन तर भेटले, चला अजून एक दोन भेटले ना कामच झालं आपला. हो का, साफ पण करून घेतोय आवड्या, खिशामध्ये ठेवतोय कारण की खिशाला माती लागू नये म्हणून. तो बघा पानानी, भारंगीच्या पानानी पूर्ण कडू कडू होईल ते, धुवून घ्यायला लागतील.
नाही कडू, दोनच घेऊ आपण.
ही भारंगीची पानं जी असतात ना ती खूप कडू असतात बघा मित्रांनो.
चल
आणि हे बघा अशी भाजी लागते कवळी कवळी. पुढं मला दिसतोय रे, तू ये ये रे, बरोबर आहे हा तसंच आहे हा. आता मी बरोबर कन्फर्मच शोधलाय.
हा
हा बघ, हा ही वेल आहे ना हळदीचीच आहे दादा, हे बघ बरोबर.
हा
पण आता तू व्यवस्थित शोध तिला, व्यवस्थित काढ ते.
हा ही ना?
हा तोडू नको तिला, तोडली ना तर भेटत नाही मग तो असं होतंय. आणि हो हा चिकना आहे, चिकना, हे चिकण्याचं झाड आहे चिकना.
हा
हा तुझ्यासारखा चिकना आहे बघा. <laughs> याला ना आता चोळून लागलं का हे लावायचं बरं का. असं हाताला बी त्याला काही जखम वगैरे झाली ना की ह्या चिकण्याचा पाला लावतात, रक्त थांबते.
हायला हायंदाचीच वेल आहे ही बराबर. हा
हा चिकण्याचं झाड. सर्जा, अय सर्जा, अ सर्जा सरतोय आपला इथं. काय दोन halnda तर भेटलेत आपल्याला.
सर्जन राजा इकडे,
<laughs> राजा नाही हा, हौशा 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 चल.
राजाला भेटूया मुंबईला.
खरंच खूप छान असं वाटतंय बघा. आप्पा इथं बसलेत, कसल्या भारी वातावरणामध्ये आप्पा बसले बघा. <laughs> का आप्पा काय करतोय? <laughs> मस्त <laughs> मस्त पैकी मांडी घालून बसले बघा, नो टेन्शन.
हा ना आहे बरोबर इथं.
आवडायचा प्रयत्न तर चालू आहे खोदायचा, आता बघूया भेटतोय की नाही. दोन दोन प्रयत्न तर फेलच गेलेत. <laughs> बरे
हो दोन गेलेत, दोन भेटलेत आणि तिसरा चौथ पाचवा प्रयत्न चालू आहे.
दोन भेटलेत, <laughs> पाचव्या प्रयत्नात बघूया आता त्याला भेटतोय की नाही. अरे वेली खूप मोठ्या मोठ्या झाल्या ते बघा, खूप वेली मोठ्या मोठ्या झाल्या. कुठे कुठे गेले, भेटतोय काय?
भेटलाय भेटलाय.
भेटलंय का? दाखव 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 दाखव, वेली सोबत दाखव, वेली सोबत. हा हा थोडासा मोठा आहे बघ, आहे की नाही?
हम्म आणि तो पण आपला
बघा. ते वेल नको, तू फक्त खाली बघ, बघ ना आहे का. एवढं कष्ट करून काय फायदा
खाली असणार ना मग आता खालीच तो बघायचा म्हणजे खांदा भेटणार, पण ते शोधल्याशिवाय भेटेन का तो?
दिसतोय का halnda तुला? हा, ते पण आहेच, तू व्यवस्थित काढ ना.
शोधले तर भेटणार ना. बटाटा भेटला मोठा.
हो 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 हो. आणि खरंच बघा, खरंच खूप मोठा halnda भेटलाय आपल्याला. आणि आवड्या छान छान छान, गुड वर्क. हा <laughs>
हे असे असते बघा बटाट्यासारखे, बटाट्यासारखे भाजून पण खाऊ शकतो आपण.
हा हे भाजून पण खातात, ह्याचं कालवण पण बनवतात.
काळी पण
आणि हे बघा, हे फांगोळीची पानं, हे फांगोळीचं झाड आहे. आणि फांगोळीची पानात ना जर ताप वगैरे येत असेल ना तर ही तापेसाठी खूप छान आहे बरं का.
काळा करून
आणि मित्रांनो फांगोळीचा पाला तुम्ही बघितला तर फांगोळीचा पाला पिलं तरी चालतंय थोडंसं नाही का. आणि लहान लहान होतो ना आम्ही त्यावेळेस आई फांगोळीचा पालाचा रस काढायची आणि फांगोळीचा पाला पण चोळायची आणि रस पण प्यायला पिन द्यायची आणि चोळ चोळायची पण अंगाला पूर्ण. त्यांनी काय व्हायचं, ताप वगैरे आला असेल ना तर ताप जायचा माहिती आहे का. खूप छान अशी आयुर्वेदिक वनस्पती आहे फांगोळी.
तर असेल तुमच्याकडे माहिती असेल तर चांगलंच आहे, नाही तर तुम्हाला दाखवली आहे मी. आणि आता आपण खाली खाली उतरत चाललोय, तलावाकडे जातोय. ते आपण halnda जे काढलेत खोदून आहे की नाही आवड्या, हां ते धुवून घेऊन जाऊ आपण आणि तुम्हाला तलाव पण दाखवतो पुढं.
धुवून तुम्हाला दाखवा. तुमच्याकडे पुण्याला लोक दूध कोण देतं विचारलं बारीकपणात, ते म्हणतात आम्ही भैया दूध देतो.
हां
त्यांना काय माहिती गाय देते का म्हैस देते.
हा बघा आवड्या कसं बोलतोय. आणि खरंच आहे ते, लोकांना एवढं माहिती नाही. लहान मुलांना तर पुण्याला वगैरे विचारलं ना दूध कोण देतं, भैयाच देतो, आहे की नाही.
भैया देतो दूध. हा
हा हो का, हे पुण्याची ही पोरत नाही असं बोलतात, भैया दूध देतो आहे की नाही.
हा आम्हाला भैया दूध देतो असं पुण्याला आम्ही म्हणतो. आणि शेंगा कुठे येतात भिंगुण्याच्या, तर आम्ही म्हणतो भिंगुण्याच्या शेंगा झाडाला येतात. आता ते झाडाच्या जमिनीत येतात का, आम्ही कधी पाहायला जाणार आहे तिथे?
झाड हा हा
जमिनीत येतात, पण आम्ही मला वाटलं ते झाडाच्या वर शेंड्याला येतात.
हो का, चला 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 आता तलावात चला, आपले halnda धुवून घ्या जेवढे आपण खोदले तेवढे.
आणि ते गेल्यामुळे माहीत झालं आम्हाला.
किती भेटलेत बघ दाखव, आणि घालवशील त्या तलावामध्येच.
थांब जरा दोनच मिनिटं. नाही मला पोहता येत नाही, थांब जरा.
माहिती का तुला पोहता येत नाही असं होते काय?
अर हाय त्याच्या बाय बाय बटाटा धुवून काढला असता बुलटूथ.
काय ते ब्लूटूथ? अरे दाद्या खराब करशील बरं ब्लूटूथ, दे इकडे चल इकडे.
नाही त्याचं काय नाही.
आणि हे बघा halnda बघा, दाखव रे दाद्या.
हा हे बघा.
हा बघा चार halnda तर भेटलेत आई पुरते, काय प्रॉब्लेम नाही, बास झाले.
हा.
तर मित्रांनो हे बघा halnda तर आता चारच भेटलेत आपल्याला, काय जास्त फिरणार नाही आपण, बास झाले आपल्याला, एवढे बास होणार आहेत. तर एवढे पाय असले तरी बास होईल आई आईसाठी, दोन तीन खाले तरी बास होतात. तर चला आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळे जर काळजी घ्या.